गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला दाखवणार आहे दहीची रेसिपी. तर मी ही फुल क्रीमी दूध आहे ते गरम करून घेतलेलं आहे. हे एक लिटर दूध आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी मलाई आलेली आहे. तर मी हे दूध गरम करून थोडंसं थंड करून घेतले आणि यामध्ये एक वाटी इरझण टाकणार आहे मी. तुम्ही पाहू शकता हे पहा, बरोबर एक वाटी इरझण टाकून छान असं मिक्स करून मी सात ते आठ तासासाठी ह्यांना याला बाहेरच ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, कारण थंडाईने दही जमत नाही. ह्याला उकाड्याच्या ठिकाणी ठेवायचं. हे पहा, इरझण टाकलं, छान असं मिक्स करून घेतलं आणि ह्याला मी सात ते आठ तास बाहेरच ठेवणार आहे. पाहू शकता किती छान असं हे दूध गरम झालेलं आहे. इरझण टाकलं, मिक्स केलं. चला तर मग सात ते आठ तासासाठी आपण ह्याला ठेवून देऊया. सात ते आठ तासानंतर मी याला उघडून पाहिलं तर पहा किती छान असं दही जमलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम थिक झालेलं आहे. आणि आता हे बाहेर ठेवलं होतं मी हे दही, आता मी हे ठेवणार आहे परत फ्रीजमध्ये. मी सकाळी लावलं होतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी याला बाहेरच ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता किती छान असं घट्ट दही जमा झालेलं आहे. आणि आता मी हे सात आठ तासासाठी म्हणजे ओव्हरनाईट मी ह्याला ह्याच्यात ठेवणं फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर फ्रीजमधून काढल्यानंतर पण कसं एकदम छान असं घट्ट दही तयार झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवीन. तुम्ही पाहू शकता. चला तर मग ठेवून देऊ. सात आठ तास मी फ्रीजमध्ये दही ठेवल्यानंतर पहा, अशा आपण दुधाच्या वड्या कसं पाडतो तसं एकदम घट्ट दूध घट्ट दही झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा वड्यासुद्धा पडू शकतात, एवढे एवढे छान दही जमलेलं आहे. तर तुम्हाला याचा पूर्ण रेसिपीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुमच्यासोबत शेअर करेन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.